मौदा पोलीस ठाण्याच्या पदभार स्वीकारताच मौदा पोलीस निरीक्षक प्रमोद घोंगे यांनी अवैध धंद्यांना आळा घालण्यास सुरुवात केली आहे. एकामागून एक होत असलेल्या कारवाईमुळे अवैध धंदे करण्याचे धाबे दणाणले आहे. सोमवारी मध्यरात्री भंडारा येथून Nagpur कडे अवैध वाळूची तस्करी करणारा 16 चाकी ट्रक पकडून सुमारे 35,30,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. आरोपी चालक व ट्रक मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री पोलीस ठाण्याचे हवालदार राजेंद्र गौतम, अधिकारी अतुल निंबार्ते, शुभम ईश्वरकर, प्रणय बनाफर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत होते. दरम्यान चोरीच्या वाळूने भरलेल्या 16 चाकी ट्रक क्रमांक MH 27 BX 7762 Bhandara येथून Nagpur च्या दिशेने जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे हवालदार गौतम यांनी क्षणाचाही विलंब न करता सदरची माहिती वरिष्ठांना दिली. त्यानंतर माथनी टोल नाक्यावर नाकाबंदी करून रात्री सदर ट्रक थांबवला. ट्रकची झडती घेतली असता त्यात वाळू भरलेली होती. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून ट्रक व वाळूसह 35,30,000 रुपयांचा माल जप्त केला. ट्रक चालक शिवाजी दत्तात्रय दराडे वर गुन्हा दाखल करण्यात आला. maharashtra TV 24 साठी गौरी गणेश बोरकरची रिपोर्ट.
तू ग हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.